एकूणच गृह खात्याचं काम आणि एकूण पोलिसांच्या संदर्भात झालेल्या घटना हे सांगतं की पोलीस आता डिमॉरलाइज झाला. थेट पोलिसांना टार्गेट का होत आहे पोलीस? काल परवा आपण पाहिलंय की एका निष्पाप पोलिसांचा बळी चंद्रपुरात गेला, भांडण सोडवायसाठी गेला आणि हल्लेखोर गुंड पोलिसांवर तुटून पडतात आणि त्याचा खून करतात. हे या ठिकाणी स्पष्ट दर्शवत आहे की पोलिसांची लढण्याची क्षमता आता कमी झाली आहे. पोलिसांची वर्किंग जे एक दरारा होता तो दरारा आणि धाक कमी झालेला आहे. हा याचा अर्थ असा स्पष्ट आहे की पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट, पॉलिटिकल प्रेशर यामध्ये आता या डिपार्टमेंटमध्ये अधिकचा वाढलेला आहे. खुलेआम पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार होतो, हे कशाचं होतं? आणि म्हणून मला वाटतं की हे गृह खात्यामध्ये जे काही आता पोलिसांच्या संदर्भात ही झालेली वाढ झालेली घटना जी आहे, हे पोलिसांना जे धाक आणि दरारा असलेला पोलीस, महाराष्ट्राचा पोलीस म्हणजे आपण स्कॉटलंड पोलिसांच्या बरोबरची तुलना करणारं पोलिसांचा एक काम होतं आणि कार्य होतं. आज ती स्थिती राहिलेली नाही. पोलीस हे राजकीय लोकांचे, एक पाहिलं आपण, एक आमदार त्याच्या सेक्युरिटीमध्ये असलेल्या पोलिसांना गाडी धुवायला लावतो, चप्पल साफ करायला लावतात. हे पोलिसांचं काम आहे का? हे जर अशा पद्धतीनं राजकीय मंडळी पोलिसांचा दुरुपयोग करायला लागले, त्यांची अवहेलना करायला लागले, तर स्पष्ट आहे की उद्याची कायदा सुव्यवस्था कशी असेल.